Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत नरसिंह अवताराची कथा जाणून घेऊया. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यप या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरून विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला. नरसिंह अवतार हा विष्णूच्या दश अवतारांपैकी चौथा अवतार असून वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यप या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरून विष्णूंनी हा अवतार घेतला अशी मान्यता आहे. भगवान विष्णू नरसिंह अवतार प्रकट झाला म्हणून वैशाख शुद्ध चतुर्दशी ही तिथी नरसिंह जयंती म्हणून साजरा केली जाते. भक्त प्रल्हादाच्या नसीम विष्णू भक्ती आणि हिरण्यकश्यपाचा वध याची कथा सर्वश्रुत श्रुतच आहे. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून वर मागताना म्हटले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना शस्त्राने ना अस्त्राने, भूमीवर अथवा आकाशात प्रणयांकडून, मनुष्याकडून, देवतांकडून, दानवांकडून, मृग, महानाग यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्तिप्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे पद प्राप्त व्हावे.
या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नर सिंह म्हणजेच शरीर मनुष्याचा व मुख सिंहाचा असे रूप धारण केले. हरे हिरण्यकशिपूला नरसिंहाने न दिवसा न रात्री तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी न घरात न बाहेर तर घराच्या दरवाज्यातच उंबरट्या उंबऱ्यावर मृत्यू दिला.
युद्धात माझा कोणीही प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे.
ना शस्त्र ना अस्त्र तर आपल्या नखांनी नरसिंहांनी हिरण्यकशिपूला कशिपूचे पोट फाडले. भूमीवर नाही आणि आकाशातही नाही तर आपल्या मांडीवर झोपवून हिरण्यकशिपूचा वध केला. असेही नरसिंहाचे नरसिंहांनी ब्रह्मदेवांचे वचन सत्य केले आणि जनकल्याणासाठी एका क्रूर दैत्याचे अंतही केले. कितीही मोठा वर मागितला असला तरी अहंकार, मद आणि अनन्यवत अत्याचार यामुळे मृत्यू निश्चित होतो हे या कथेवरून आपल्याला समजते. प्रामाणिकपणा, सच्चेपणा, निस्सीम भक्ती, उपासना याचे महत्त्वही या कथेवरून आपणास मिळते. ब्रह्मदेवांनी दिलेले वर हा अमरत्वाच्या जवळ जाणारा होता, मात्र हिरण्यकशिपूने आपल्या वर वर्तनातून मृत्यूचे सत्य स्वीकारले नाही.
बिदर नरसिंह मंदिर याचा इतिहास. या मंदिराच्या पौराणिक कथेनुसार महान भगवान नरसिंह जिरा यांनी प्रथम हिरण्यकशिपूचा नाश केला आणि शिवाचा निष्ठावान भक्त म्हणून ओळखल्याला ओळखल्या जाणाऱ्या सर्व जलसुराचा वध केला. भगवान सिंहाने राक्षसाचा वध नराचे रूप धारण केले आणि भगवान शिव अधिकारी अधिकारी वाहू लागले.
गुहेच्या शेवटी दोन देवता आहेत, एक शिवलिंग ज्याची पूजा जलसूर आणि भगवान नरसिंह या राक्षस या राक्षस केली होती.
केवळ देवाच्या आशीर्वादासाठी लोकांनी अक्षरतः प्रयत्न करणे आवश्यक आहे. येथे योग्य वायुजन आणि वीज याची खात्री करण्यासाठी अलीकडे व्यवस्था करण्यात आली आहे.
येथे कमी जागा उपलब्ध आहे. नरसिंह झिरा गुहेतील देवता ही स्वयंभू आहे.
मंदिर म्हणजे देवता स्वयं स्थापित आहे आणि ती शक्तिशाली आहे या कल्पनेने लोक या मंदिरात जमतात. तो भगवान विष्णूंचा जन्म मानला आणि अर्धा सिंह आणि अर्धा मानव आहे.